तिरंगा न्यूज, सत्य जनतेसमोर.
खात येथे जंतुमुक्त अभियान कार्यक्रमाचे आयोजन. गावातील नागरिकांनी दिला कार्यक्रमाला प्रतिसाद. नागपूर जिल्ह्यातील मौदा तालुक्यातील प्राथमिक आरोग्य केंद्र खात येथे जंतुमुक्त अभियान कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी जिल्हा परिषद सदस्य राधाताई अग्रवाल यांच्यामार्फत लहान मुलांना गोळ्या देऊन या कार्यक्रमाचे उद्घाटन करण्यात आले होते. या प्रसंगी माजी पंचायत समिती सदस्य मुकेश अग्रवाल, डॉक्टर बैरनवार, डॉक्टर पूजा पटले, सिस्टर कावळे, आरोग्य सहाय्यक तिखे, फार्मासिस्ट ठुमने व गावकरी नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Tiranga news, Nagpur.
ते मुळावर म्हणजे त्या जंतावर वार करून त्यांना बाहेर काढायचं आहे, त्यांना ठार करायचं आहे आणि त्यानंतर आपण मग त्यांना आयरन, फॉलिक ऍसिड, कॅल्शियम यासारख्या टॉनिक आपण देऊ शकतो, तेव्हाच ते त्यांच्या अंगाला लागेल. म्हणून ही खूप मला सगळ्या गावकऱ्यांना किंवा उपस्थितांना सांगायची आहे की आपण सर्वांना सांगा की 1 ते 19 वर्षापर्यंत जेवढे पण आहेत लाभार्थी तुमच्या ओळखीचे, त्या सर्वांनी गोळी खाल्ली का एकदा विचारा. विचारायला काय प्रॉब्लेम आहे की बाबा तू खाल्ली का रे बाबा गोळी? तुम्ही तुमच्या मुलांना द्या, आपण पण खाऊ शकतो, आपण आपण खाऊ शकतोय. कारण की जंत हा खूप मोठा प्रॉब्लेम आहे. कारण की आपल्या खाण्यात आता पहिलेसारखं हिंग वगैरे राहिलंय का? लहानपणी आपण हिंग खात होतो, बेंबीला पण हिंग लावून देत होतं, काय दुखलं वगैरे असं पोट आपली आजी वगैरे. आता ते हिंगाचं प्रमाण कमी झालं आणि मसाल्याचं प्रमाण वाढलं आहे, गोडचं प्रमाण खूप वाढलं आहे. त्यामुळे जंत हे सगळ्यांना होतात आणि त्यामुळे त्यांची वाढ होत नाही. आपण म्हणतो माझ्या पोराची वाढ काऊन नाही होत आहे, वाढ काऊन नाही होत आहे, याला मी टॉनिक देतो, हे देतो, काजू देतो, बदाम देतो. अरे पण तुम्ही काजू बदाम आणि टॉनिक ते जंताला देऊन राहिले. पहिले तुम्ही मूळ रोगावर मार करायचा आहे, म्हणजे जंताला पहिले नाश करायचा आहे, त्याला बाहेर काढायचं शरीरातून, त्यानंतर आपण त्याला जे देऊ ते त्याला अंगाला लागेल आणि त्याचा शारीरिक आणि मानसिक विकास होईल आणि उद्याचं भारत घडवणारे आपले जी पिढी येणार आहे ती सशक्त असायला पाहिजे असं सर्वांना वाटतं. म्हणून आपण या मोहिमेत सहभागी व्हावं आणि सर्वांना सांगावं अशी मी विनंती करतो. धन्यवाद.
ताज्या व ठळक घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा.